नमस्कार आणि आता एक महत्वाची बातमी पाहूया. यवतमाळ जिल्ह्यातील खरसेगाव येथील शेतकरी केशव शिंदे यांच्या शेतात असलेले शंभर वर्षापासून जुने रक्तचंदनाचे झाड हे नवीन रेल्वे मार्ग वर्धा नांदेड पुसद यात जात असल्या कारणास्तव ते झाड काढावे लागत आहे. शिंदे परिवाराने त्याचा मोबदला मिळवण्यासाठी उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे धाव घेतली आहे. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट अंजली राऊत नरवाडे यांच्या वकीलपत्रामार्फत दावा दाखल केला असता त्या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट अंजली राऊत यांनी सदर प्रकरणाचा सखोल अभ्यास करून उच्च न्यायालय नागपूर दुहेरी बाग बेंच न्यायाधीश अविनाश घरोटे व माननीय अभय मंत्री यांच्या दालनात प्रकरणाचे मुद्देशीत युक्तिवाद करत शिंदे परिवाराला एक कोटी रुपया मोबदला रेल्वे विभागाकडून मिळवून दिला आहे. आणि सदर प्रकरणातील पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट अंजली राऊत यांनी सांगितले की सदर झाडाचे मूल्यांकन दर अजून निश्चित होणे बाकी आहे, त्यामुळे त्या एका झाडाचा मोबदला जवळपास पाच कोटी रुपये पर्यंत शिंदे परिवाराला मिळण्याची शक्यता असल्याबद्दलची माहिती ॲडव्होकेट अंजली राऊत नरवाडे यांनी दिलेली आहे.